तर मित्रांनो, आम्ही चाललोय नंदवाळला आणि सगळी मुलं लवकर उठून सगळी पुढे गेल्यात आणि आम्ही वेळानं गाडीवरनं चाललोय. अगं इथं सगळी चालत चालल्यात आणि आम्हाला निम्म्या वाटत गाठ पडल्यात. मग आम्ही सुद्धा आता यातून चालत जाणार आहे. गाडी योगेशदा घेतोय आणि आम्ही यातनं चालत उभं जातोय. तर कसं कसं काय काय सगळा ब्लॉग व्यवस्थित नीट बघा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा.
आणि अहो, आम्ही अहो, आम्ही गाडीवर आलो ना, कसं करतो बघा काय माझ्या अंग- ते म्हणाला कांद्यावर घ्या बघा गाडी.
दिसाली तर काय द्या.
सारच थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच, आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख. तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
चला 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 चला, पुढे चला, चल चल घेऊन चल.
न मिळालेलं देऊन टाकायचं तिकडे पुढं.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला वसा. काळ घोषातून साध येते तुझी, धावते वैष्णवाला दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, येऊनी तुळशी माळा गळाला, पाहती वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची विठू माऊली.
चला लाडकी बहीण पुढवा. ही बघ पोर. लाडकी माऊली चला. हा चला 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 लाडकी माऊली योजना चला. दर्शन घेतले पुढे चला. भावाने अवा अवा गाडी घातला गाडी घातला. हे बस घेऊ. लाडकी बहीण लाडकी बहीण चला पुढे चला. लाडकी बहीण लाडकी बहीण चला.
शिवाजी महाराज
जय श्रीराम जय होती.
जय श्रीराम हर हर
महादेव. हा हा आपल्या गावात हे बघितलं.
आणि बाई आम्ही तलावावर आले आणि बघा फिर. अरे अरे अरे.
आणि हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा संधी.
हा, आणि एक नवीन नवीन काय काढले मन बघा.
मारोडी काढ पुढेच नाही हो.
मारोडी काढ.
खाली म्हणा.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
अक्षदा. आणि अक्षदानं पोरांनी सगळ्या सुखरूप आणून पोचवले.
त्यांच्या दारात टेम्पो.
डायरेक्ट दारात. तुझ्या खुश, तुझ्या काय तर समाधान झाला. कसं वाटलं दिंडी? कशी वाटली? सपला लावा ताकद संख्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत.